नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा MHTV चॅनलवरती सहर्ष स्वागत. तर काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट, सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत सिंधुदुर्ग मतदारसंघातून निवडून आलेल्या नारायण राणेंच्या अडचणीत वाढ होऊ शकते. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून विनायक राऊत लोकसभेच्या रिंगणात उतरणार, मात्र त्यांना राणेंकडून पराभवाचा सामना करावा लागू शकतो. त्यानंतर राऊतांनी निवडणुका रद्द करण्याची मागणी करत याचिका दाखल केल्या होत्या. त्यावर आता मुंबई उच्च न्यायालयाने नारायण राणेंना समन्स बजावले असून राणेंच्या अडचणीत वाढ झाली आहे. तर रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील भाजप खासदार नारायण राणे यांच्या निवडीला माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे नेते विनायक राऊत यांनी उच्च न्यायालयात आव्हान दिले. मात्र राणे यांनी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी निवडणूक जिंकण्यासाठी भ्रष्ट आणि बेकायदेशीर पद्धतीचा अवलंब करण्याचा आरोप राऊतांनी केला होता. तर राणे यांनी मिळालेला विजय हा मत विकत घेऊन आणि मतदारसंघांना धमकी देऊन मिळवला, त्यामुळे त्यांचा हा विजय रद्द करण्यात यावा. तसेच त्यांनी निवडणूक काळात केलेल्या भ्रष्टाचाराची सखोल चौकशी करण्यासाठी समिती स्थापन करण्यात यावी, अशी मागणी याचिकेत विनायक राऊत यांनी केली. तर लोकप्रतिनिधी कायद्यानुसार मतदारसंघाचे 48 तास आधी प्रचाराला पूर्णविराम दिला जातो. तर तथापि रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघात 6 मे रोजीही राणे यांचे कार्यकर्ते समर्थक प्रचार करताना आढळून आल्याचा दावासुद्धा त्यांनी केला. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.